Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
विनापरवाना देशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकाला अटक. मारुती ओमनीसह दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. सांगली एल सी बीची कारवाई. कवठेपिरान ते लक्ष्मी फाटा दरम्यान देशी दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून मारुती ओमनीसह कारसह देशी दारूच्या बाटल्या असा एकूण दोन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. पुंडलिक पराप्पा करेनवर, वय वर्ष शेहेचाळीस, राहणार सावंतवाडी प्लॉट, सावंत प्लॉट, पारिजात कॉलनी, गल्ली नंबर एक, सांगली असे अटक केलेल्याचे नाव आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर निरीक्षक शिंदे यांनी बेकायदा दारू विक्री, वाहतूक, साठा यावर कायदेशीर कारवाई करत सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले होते. पथकातील विक्रम खोत यांना पुंडलिक कवठेपिरान ते लक्ष्मी फाटा दरम्यान देशी दारूची बेकायदा वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने मंगळवारी रात्री सापळा रचला होता. पुंडलिक मारुती ओमनी कार घेऊन आल्यावर त्याला थांबवण्यात आले. कारची तपासणी केल्यावर त्यात देशी दारूच्या बाटल्याचे बॉक्स सापडले. त्याला अटक करून कार, दारू जप्त करण्यात आली. त्याच्याविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, संदीप नलावडे, अमीर शाह फकीर, अतुल माने, मच्छिंद्र बर्डे, अमर नरे, संदीप गुरव, उदयसिंह माई, महादेव नागणे, विक्रम खोत, के केरुबा चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली.